तो कल्याणराव काळे साहेब ने का आमचे राजाभाऊ देशमुख जिल्हा अध्यक्ष दलना किरण पाटील रोंगावकर आमचे राजाभाऊ राख अक्षय गोरंडालजी मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि अबाबा अब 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 पावणे दहा झाले हो हे सगळी जी लोक आहेत बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये आता आणि महाराष्ट्राला हे उपस्थिती हेच दाखवत आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस शिवाय पर्याय नाही काँग्रेस हा एकमेव पर्याय निवडणुकीचा माहोल लातूर मे सर आपने किया मैं ये बोलूंगा की इलेक्शन का नारल आपने था। उस आपका उसने शुभारंभ किया मराठवाडा चलो काँग्रेस के साथ हा नारा देऊन आता माझ्या खर कल्याणराव कल्याणराव काळेसाहेब खासदार झाले जालना आणि संभाजीनगर मतदारसंघातून त्याच दिवशी या मराठवाड्यातील चित्र बदलायला सुरुवात झाली तो विश्वास काँग्रेसवर होता तो विश्वास खरं म्हणजे मराठवाडा काँग्रेसचा गट होता विलासराव देशमुख साहेब असतील शंकरराव चव्हाण साहेब यांनी काँग्रेसला ताकद दिली काँग्रेस मजबूतीनं उभं करण्याचं काम केलं आणि आपल्या आज दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये विलासरावजी गेल्यानंतर विरोधा मराठवाड्यामध्ये काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी होण्यासाठी वेळ लागेल असं वाटत होतं पण गांधी नावाचं तुफान ज्यांचं नाव राहुल गांधी आहे राहुल गांधी नावाचे आमचे नेते बाहेर पडले हजारो दुपांगलेल्या मनाला जोडण्याचं काम केलंय हजारो किलोमीटर चालून गरीब शोषित पीडित दलित आदिवासी ओबीसी या सर्वांचा मराठा सर्व समाजाला एकत्र आणून या जुलमी विरुद्ध लढण्यासाठी तुम्हाला आम्हाला ताकद दिली आणि आज देशातलं चित्र बदलला शंभर वर आम्ही गेलो पस्तीस जागा कमी पडल्या नाहीतर या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाचे पंतप्रधान खुर्चीवर बसले नसे तर राव या ठिकाणी राहुल गांधी आपल्याला पंतप्रधान पदावर दिसले असते दोनशे पस्तीस पर्यंत पोहोचलो थोडासा कमी पडला पर्यंत परंतु आज पार्लमेंटमध्ये केवळ आता मोदी कोणी म्हणत नाही तर देशाचा नेता राहुल गांधी म्हणतात हे आता सर्व स्पष्ट झाले केवळ राहुल गांधीचं नाव चाललं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे खो बाळासाहेब त्या भोकर त्यांनी खूप कष्ट हो आता कल्याणरावांनी मोठ्याचा कल्याण केला आणि राजा भाऊ राजा भाऊ कल्याणरावांनी मोठ्या बापाचा साथ केला बापाला आता कोराला साफ करायची जबाबदारी आम्ही यांच्यावर जमीन दिसली तिथे डल्ला मारतात जमीन दिसली की नजर गेली आणि ती जमीन रावसाहेबांच्या घशात गेली अरे हे दोघ जमीन के नीचे लगताय पे जमीनचे हातपय इतका मारते राहत कोणाची जमीन मोक्याची दिसली की नजर गेली आता यांना त्या जमिनीपासून दूर मिळायचं आहे म्हणून मला विश्वास आहे आणि ही जागा काँग्रेसच जिंकू शकते हा सुद्धा विश्वास आम्हाला तुम्ही काळजी करू नका आम्ही सर्व नेते जे प्रयत्न करायचे आहेत ते सर्व आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या महाविकास आघाडीतील नेत्यांना सुद्धा विनंती करू की जर तुम्हाला एक आमदार महाविकास आघाडीचा वाढवायचा असेल तर ती जागा काँग्रेसला द्या ही विनंती सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही तुमची ना। शक्ती तुमची ताकद एक प्रामाणिक नेता प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून समर्पित भावनेनं काम करणारे राजा भाऊ आहेत हो या ऑफिसचा फोटो मी काढून नेला असाच ऑफिस बनवतो आज सुंदर बनवलं विदर्भामध्ये सुद्धा ऑफिस विदर्भामध्ये उभं करायचं निर्णय आम्ही घेतो आहोत किमान माझा ऑफिस तरी करे इतकं सुंदर आहे झालं उशीर झाला असेल तरी भोकरदान या तालुक्यामध्ये जिल्ह्याचं कार्यालय आणि जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याचं एक केंद्र हे कार्यालय बनेल खरंतर काँग्रेस ही सर्व जाती धर्माला पंथाला घेऊन चालणारा पक्ष आहे त्या सर्वांना घेऊन आम्ही या कार्यालयामधून आम सेवेचा व्रत घेऊन राजाभाऊ पुढे जातील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत पोहोचतील हा विश्वास व्यक्त करतो आपण उशीर झाल्यानंतरही मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि राजाभाऊनाही शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवा सलाम वालेकुम राम राम मेरे जैसे ना किसी को गुप्त तू आए सब कहे आदमी अच्छा है जब तू आ